Nitesh राणेंनी केलेल्या टीकेला मनसे नेते Sandeep Deshpande आता उत्तर दिलंय. मोर्चे काढायचे असतील तर Mohammed Ali Roadवरून काढा असं आव्हान Nitesh राणेंनी केलेलं होतं. त्याला उत्तर देताना रझा अकादमी विरोधात कुणी मोर्चा काढला होता असा सवाल Sandeep Deshpandeंनी विचारलाय. आम्हाला तलवार चालवायला शिकवू नका असा सल्लाही त्यांनी राणेंना दिलाय.
आणि हा मोर्चा मुंबईच्या मुख्य रस्त्याकडून काढण्यापेक्षा ना थोडा Mohammed Ali Road, बहरामपाडा, हा थोडा तिथे काढलं पाहिजे, कारण का ते सतत हिंदी बोलत असतात. उद्याची अजान जेव्हा मराठीमध्ये होईल ना तेव्हा मराठी भाषेचा मान आहे असं मी समजू. म्हणून उगाच आम्हा लोक अन्य लोकांना हिंदूंमध्ये फूट पाडण्यापेक्षा जे मराठी कधी बोलतच नाही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहून, मोहम्मद अली, बहरामपाडा या लोकांना जरा मराठी शिकवा ना.
माझा Nitesh Raneंना प्रश्न आहे, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा आमच्या पोलीस माता भगिनींवर हात उचललेला मुसलमानांनी, त्यावेळेला त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याची हिंमत दाखवणारा महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सगळे भाजपवाले शेपट्या घालून बसलेले त्यावेळेला. मनसेनी मोर्चा काढला, मनसे भिडले त्यांना. काटा चालवणाऱ्यांनी आम्हाला तलवारी कशा चालवायच्या ते शिकवू नये.
Zee 24 Taas.